नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली तालुका कडेगाव येथील सर्वसेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा गावातील महादेव मंदिर येथील सभागृहात मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडली. सभेला सोसायटीचे chairman Sudesh Mohite, vice chairman Salim Bagwan, माजी चेअरमन तुकाराम मोहिते, हनुमंत मोहिते, नाथा मोहिते, सचिव माणिकलाल तांबोळी, शिवाजी हजारे आणि संचालक मंडळ कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सभेच्या प्रारंभी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. वार्षिक अहवाल आणि आर्थिक हिशेब सादर करताना मागील वर्षभरातील कामकाज, कर्ज वितरण, ठेवी तसेच सभासदांना दिल्या गेलेल्या विविध सुविधा आणि राहिलेले छोटे मोठे थकबाकीदार कर्जदार यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित सभासदांनी सोसायटीच्या प्रगतीविषयी समाधान व्यक्त केले, तसेच काही सूचना आणि अपेक्षाही मांडल्या. सभेत नवीन योजना, कर्ज सुविधा तसेच शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या नव्या उपक्रमांची आणि इमारत बांधकामाविषयी चर्चा करण्यात आली. सभेच्या शेवटी सर्व संचालक मंडळ आणि सभासदांनी एकत्र येऊन पुढील काळात सोसायटीला आणखी मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि खेळीमेळीत संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ नेते शंकर पाटील, पत्रकार शिवाजी मोहिते, वस्ताद अजय मोहिते, गणेश रेणुसे, पांडुरंग शिंदे, रामचंद्र सोनावटे, सेल्समन प्रशांत मोहिते, क्लार्क मच्छिंद्र जाधव यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.